कुरुंदवाड इथं सामाजिक उपक्रमानं पैगंबर जयंती साजरी. शांतीचा व धार्मिक एकात्मतेचा संदेश देणाऱ्या मोहम्मद पैगंबर जयंती कुरुंदवाड शहर व परिसरात दूध, सरबत, बुंदीचे वाटपसह आदी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथं बागवान फ्रेंड सर्कलतर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, मोमेडन ट्रस्टचे अध्यक्ष हाजी अल्ताफ बागबान, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, नगरसेवक उदय डांगे, जवाहर पाटील, माजी उपनगराध्यक्ष रमेश भुजुगडे, राजू आवळे, तानाजी आलासे, इक्बाल पटवेगार, भोला बारगीर, जैनुल बागवान, रविकिरण गायकवाड, उमेश कर्नाळे, सादिक बागवान, अल्ताफ बागवान, प्रवीण खबाले यांच्या हस्ते बुंदीचं वाटप करण्यात आलं. सोमवारी रात्री महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोमीन मोहल्ला इथं सरबत, दूध, अन्नदान करण्यात आलं. यावेळी शकील गरगरे, टिक्का खान पठाण, कुदरत भुसारी, सादिक गरगरे, अखिल गोलंदाज, अक्रम गोलंदाज, वसीम खान पठाण, हर्षद बागवान यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. मदिना मोहल्ला युवक संघटनेतर्फे वृद्धाश्रम, अनाथाश्रम व शासकीय रुग्णालय फळे व अन्नदान करण्यात आलं. माजी नगरसेवक जम्बो जमादार, ॲडव्होकेट राज बारगीर, सलीम जमादार, जुबेर म्हतापे, मुन्ना मेस्त्री, डॉक्टर इम्रान पटेल, डॉक्टर रिजवान पटेल यांनी हा उपक्रम राबवला. यावेळी शहरात जयंती शांततेत साजरी व्हावी यासाठी माजी उपनगराध्यक्ष लियाकत बागवान, चांद कोरणी, इम्तियाज मतवाल, कुदरत भुसारी, अखिल गोलंदाज, शरद आलासे, सुरेश कांबळे आदींनी परिश्रम घेतला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार यांनी शहर व पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील गावात चोख पोलीस बंदोबस्त लावला होता.